जे लाडकी बहिणीचा जर तुम्ही सन्मान केला, पंधराशे रुपये टाकणार हे योजना काढली, तुम्हाला जे शोभते का? आज लाडकी बहिणीचा तुम्ही रिसॉर्ट जर उद्ध्वस्त केलं ते कितपत तुमचं योग्य आहे?
पाच करोडचा कर्ज आहे आमचा. अजून दोन वर्ष झाल्या, दोन वर्षामध्ये पाच करोड कुठे होतो का लोकांचा कर्ज?
आम्ही हे रिसॉर्ट उभं करण्यासाठी रात न दिवस मेहनत केली आमच्या काका वगैरेंनी, आम्ही पण आलोय तिकडे.
असे माणसं मरून टेम्पोत भरून नेल्या, तुम्ही बघितलेलं, मग त्यांच्यावर का ना कारवाई केली?
त्यांचा माणूस मेला मुख्यमंत्रीचा, मारू दे जाऊ दे.
आमचं हे सगळं उद्ध्वस्त केलंय, ते आम्हाला परत करून हवंय, नाहीतर आम्ही जीव देऊ.
जर मुख्यमंत्री राजकारणाच किंवा मंत्र्यांचाच बाजू मांडत असेल ना, सामान्य माणसाचा विचार करत नसेल तर मुख्यमंत्री काय करणार?
दिसते कॅमेऱ्यामध्ये कैद आहे सगळं, तो परता परताच त्याचा मृत्यूकाल झाला तिकडे.
आम्हाला जर न्याय नाही मिळाला, हे रिसॉर्ट आहे तसंच ठेवलं, हे रिसॉर्ट परत जसं होतं तसं करून नाही दिलं तर आम्ही जाणार मंत्र्यांनी मंत्र्यांकडे जाणार, त्यांच्या दारात जाऊन आम्ही जीव देणार, विष पिणार.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानंतर पालघर जिल्ह्यातल्या वसईतील सेव्हन सी रिसॉर्ट जेसीबीने पाडण्यात आलंय. शिवसेना ठाकरे गटाचे माजी जिल्हाध्यक्ष रघुनाथ मोरे यांचे पुत्र मिलिंद मोरे यांचा याच रिसॉर्ट परिसरात हार्ट अटॅकमुळे मृत्यू झाला होता. पिकनिकवर आलेल्या मोरे कुटुंबियांचे रिक्षा चालकांसोबत वाद झाले होते. त्यानंतर दमदाटी करत मारहाण केल्याचा आरोप रिसॉर्टमधील कर्मचाऱ्यांवर आहे. कडाक्याच्या भांडणानंतर मिलिंद मोरेंची अचानक प्रकृती बिघडली आणि हार्ट अटॅकने त्यांचा मृत्यू झाला. मुख्यमंत्री शिंदेंनी या प्रकरणाची गंभीर दखल घेत संबंधित रिसॉर्ट पाडण्याचे आदेश दिले. जेसीबी आणि अन्य यंत्रणांच्या सहाय्याने हे पाडकाम करण्यात आलंय. त्यानंतर आता या प्रकरणावरून वसईतील स्थानिक नागरिकांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. जमीनदोस्त झालेल्या रिसॉर्टमध्ये यापूर्वी अनेक लोकांचा मृत्यू झाल्याचं स्थानिकांचं म्हणणं आहे. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे महिन्याकाठी पंधराशे रुपये देऊन लाडक्या बहिणींचा सन्मान करतायत, परंतु लाडक्या बहिणींचं रिसॉर्ट पाडणं कितपत योग्य आहे असा सवाल करत रिसॉर्टमधील महिलेने पाडकामाच्या कारवाईवरती प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय.
मुख्यमंत्र्यांनी जो लाडकी बहीण योजना काढली, लाडकी बहीण योजना म्हणजे काय? जे लाडकी बहिणीचा जर तुम्ही सन्मान केला, पंधराशे रुपये टाकणार हे योजना काढली, तुम्हाला जे शोभते का? आज लाडकी बहिणीचा तुम्ही रिसॉर्ट जर उद्ध्वस्त केलं ते कितपत तुमचं योग्य आहे? आमचा काय गुन्हा झाला? कुठल्या रिसॉर्टला होत नाही का? भांडणं होत नाही का? मग त्यांच्यावर कारवाई के-, कारवाई अशी केली का तुम्ही? अशी माणसं मरून टेम्पोत भरून नेल्या, तुम्ही बघितलेलं, मग त्यांच्यावर का ना कारवाई केली? मग आमच्यावरच का अशी कारवाई? चोवीस तासच्या आतमध्ये कारवाई केली. आमच्या मुला मुलांना आम्हाला सांगितलं का आम-, तुमची मुलं हजर करा, तुमच्या रिसॉर्टला काय करणार नाही. आमची मुलं आम्ही पोलीस स्टेशनला हजर केल्यानंतर तुम्ही, तुम्ही ही कारवाई केली. हे कितपर्यंत योग्य? अ, मुख्यमंत्र्यांनी, जो मुख्यमंत्री आज आपण आम्ही वोटिंग करून जर मुख्यमंत्री बनवला ते कशासाठी? आमची संरक्षणाचा जर आम्हाला मुख्यमंत्रीचा उपयोग पडत नसेल, जर मुख्यमंत्री राजकारणाच किंवा मंत्र्यांचाच बाजू मांडत असेल ना, सा-, सामान्य माणसाचा विचार करत नसेल तर मुख्यमंत्री काय करणार?
काय कारवाई म्हणजे काय, त्यांनी त्या लोकांनी आम्हाला हे केलं, पोलीस स्टेशनला गेलं, सगळं झालं, मिटलं, झालं. मग झाल्यावर त्यांनी कारवाई अशी काय केली का लगेच जाऊन अर्ध्या तासामध्ये फोडून टाकलं. हे चुकीचं असते. त्यांनी नोटीस दिली असती किंवा सील पॅक मारली असती, एक वर्ष ना पाच वर्ष शिक मारली असती तर आम्ही मान्य केली असती, जाऊ दे त्यांचा माणूस मेला मुख्यमंत्रीचा, मारू दे जाऊ दे. मग त्यांनी नोटीस द्यायला पावसती का नाही द्यायला पावसती आम्हाला? कसं वाटतं तुम्हाला?
कशावरून झालं नेमकं हे सगळं? काय झालं?
ते काय झालं, रिक्षाचा लागला एक लोक माणसाला साईडला रिक्षा काढताना लागला पायाला, मग त्या लोकांनी डायरेक्ट मारामारी केली, हात गाय केली, मग हात थाप मारल्या त्या लोकांनी. मग या लेडीजनी पण हात उचलला आमच्या माणसावर, लेडीजला त्याने हात उचलला नाही ना. एक माणूस होता ना, ते गाडी जवळ असा उभं होता, त्यांचाच माणूस मुख्यमंत्र्याचा, तो परता जापता जापता तिकडेच त्याला अटक आला काय आला, तो परता परताच तिकडे मृत्यूकाल झाला त्याचा. त्या आमच्या लोकांनी डायरेक्ट घारीत एवढं होऊन भांडण होऊन त्याने घारीमध्ये जाऊन हॉस्पिटलला जाऊन दोन वाजता रात्री आले ते लोक, पुढे त्यांनी त्या आमचं काय हे हे केलं नाही. मग आमच्या
त्यांचा आरोप असा होता की तुमच्या लोकांनी त्याला मारहाण केली, त्याच्यामुळे त्याचा मृत्यू झाला.
आमच्या लोकांनी हात पण नाही उचलला, काय नाही केलं, समज दिसते कॅमेऱ्यामध्ये कैद आहे सगळं, तो परता परताच त्याचा मृत्यूकाल झाला तिकडे. मग हे मंत्री असला म्हणून साहेब माणसं असं गरीब लोकांना असं हे करायचं का, उद्ध्वस्त करायचं का, थोडा नाही करायचा, कारवाई काय करायची? मग त्यांनी येऊन सांगायचं की तुमची नोटीस देणार तुम्ही, हा नोटीसला तुम्ही हे होणार नाही, ते आम्ही काय कारवाई दुसरं करणार. तुम्ही आज अर्धा दिवस, आज चोवीस तास झाले आता, मग आधीच चोवीस तासच्या आधीच तुम्ही दुरुस्त करून टाकलंय, मग आमचं काय आहे?
काय किती कोटी कर्ज होतं तुमचं?
किती नुकसान झालं?
पाच करोडचा कर्ज आहे आमचा, अजून दोन वर्ष झाल्या, दोन वर्षामध्ये पाच करोड कुठे होतो का लोकांचा कर्ज? नाही होत ना. त्याच्यामध्ये केवढे हे आहे, मजूर आहेत, कामगार आहेत, त्यांना द्यायला लागतं, हप्ते द्यायला लागतात. मग आम्ही मुलं काय करणार?
किती किती लोक इथे काम करत होते या रिसॉर्ट?
इथे पंचवीस लोक जास्त कामगार आहेत, पंचवीस लोक जास्त. आमची माणसं ना पकडा, आमची दीडशे माणसाचे टोटल ना पकडा, फक्त पंचवीस लोक आहेत. मग ते पंचवीस लोकांना आम्ही पगार द्यायचा, गावात हे द्यायचा का ते द्यायचं, आम्हा मुलाबाळांना खायला काय घालायचा? आम्ही शेती बाजूला काढून रिसॉर्ट टाकलं, आम्ही शेतीचा पहिला धंदा करायचा, मग शेती करायची टाकली ना आम्ही रिसॉर्ट उभे केलं. माझं आमचं काय समज याच्यावर पोट होतं आमचं, चहा पाणी होतं, असं ना सांगत काय नव्हतं. माझं मग आम्ही याच्यापुढे काय करणार?
रिसॉर्टला सील मारता आलं असतं, नोटीस देता आली असती, मग अशी कारवाई का करण्यात आली असाही सवाल महिलांकडून करण्यात आलाय. त्यामुळे आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानंतर झालेली कारवाई ही नव्या राजकीय वादात सापडण्याची शक्यता आहे.
झालं असेल काय ते मटेरियल झालं असेल, पण एक तुम्ही एक तुमचा एक व्यक्ती गेला तर तुम्ही चार दोनशे लोकांची तुम्ही आज मृत्युमुखी पडल्यात. आज दहा करोडची मृत्यू, दहा दहा करोडची तुम्ही मालमत्ता जर पाडून ठेवली एका माणसासाठी शंभर लोक तुम्ही आज आज उपाशी मरतात. हा दीडशे लोक आज उपाशी मरतात तुम्ही एक माणसासाठी. आणि त्यांच्यामध्ये त्याचं काहीच काही नुकसान नाही त्याचं. त्या- त्या- त्यांनी काय भांडण केलं, त्याला मारलं, असा कुठला विषयच नाही.
विषयामध्ये त्याचा अटक आला काय झालं असेल, रिक्षामध्ये काय- रिक्षाचा मा- काय ते चाक चाक त्याच्या पायावरून गेला, एका लेडीजने काय हाणामारी केली, त्याच्यामध्ये ते बोलायला लागली, त्यांच्या काचा फोडल्या, मग ते, ते- ते बोलणार नाही का ते? आणि त्याच या गावचा आपल्या देशाचा आणि आता महाराष्ट्र मुख्य- मुख्यमंत्री असा असतो का? मुख्यमंत्री असा नसतो. ज्या ज्या मुख्यमंत्री अशी ऑर्डर दिली ना तो मुख्यमंत्री नाही. एका एका व्यक्तीसाठी दोनशे लोकांची मूर्ती हे करू शकतच ना तो. ज्या- याला मुख्यमंत्री बोलतच नाही. आम्ही अशा मुख्यमंत्री धिक्कार करतो, या मुख्यमंत्री धिक्कार करतो, म्हणजे धिक्कार करतो. असा मुख्यमंत्री नाहीच आणि असा मुख्यमंत्री आम्हाला पाहिजे पण नाही. या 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 मागच्या इलेक्शन असा आम्ही मुख्यमंत्री नाही ठेवणार. आम्ही आज हे हक्काने सांगतो, असा मुख्यमंत्री आम्हाला नाही पाहिजे. असा मुख्यमंत्री असतच नाही. लाचार. आणि ज्यांचे ते सांगतात ना पन्नास खोके एकदम ओके, ते बरोबर सांगतात लोक. ते पन्नास खोके एकदम ओके बरोबर सांगतात लोक. असा मुख्यमंत्री नाही पाहिजे.
आमचं हे सगळं उद्ध्वस्त केलंय, ते आम्हाला परत करून हवंय, नाहीतर आम्ही जीव देऊ. कारण एवढं सगळं आमच्या हे स्कूलची फी, सगळ्या फी जमा करून आम्ही हे रिसॉर्ट असंच नाही उभं केलं, तर आम्ही खूप कष्ट करून, खूप लोन काढून, हे ते करून, असं तसं करून खूप असं खूप पैसे केले जमा आणि तिथून हे रिसॉर्ट उभं केलंय. आणि ते रिसॉर्ट उभं करताना आम्हाला खूप त्रास झालाय. आम्ही हे रिसॉर्ट उभं करण्यासाठी रात न दिवस मेहनत केली, आमच्या काका वगैरेंनी, आम्ही पण आलोय तिकडे मेहनत करून. का मेहनत का करी? Because की हे रिसॉर्टची मजुरी आहे ती वाचावी म्हणून आम्ही या रिसॉर्टसाठी मेहनत केली खूप. ना हे रिसॉर्ट एका दिवसात उद्ध्वस्त झालं तर आम्हाला काय वाटेल?
काय पुढे काय पुढचं पाऊल काय असणार?
आम्ही आम्ही मा- आम्हाला जर न्याय नाही मिळाला, हे रिसॉर्ट आहे तसंच ठेवलं, हे रिसॉर्ट परत जसं होतं तसं करून नाही दिलं, तर आम्ही जाणार मंत्र्यांनी मंत्र्यांकडे जाणार, त्यांच्या दारात जाऊन आम्ही जीव देणार, विष पिणार.
मिलिंद मोरेंचा मृत्यू आणि त्यानंतर रिसॉर्टचं झालेलं पाडकाम हे संवेदनशील असल्याचं सांगत पोलीस अधिकारी आणि प्रशासन या प्रकरणावर बोलण्यास तयार नाही. परंतु या प्रकरणामुळे वसई विरार शहरातील पर्यटकांची सुरक्षा आणि अतिक्रमणाचा मुद्दा पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलाय. Bureau report, Mumbai Tak.